झालेल्या सर्व घटनेचं वर्णन संध्याकाळी ऐकलं शोनानं सांगितलं की ते खोडानं मला उडवून लावण्यासाठी अनेक प्रकार केले होते पण माझ्या पुढं त्याचं काहीच चाललं नाही चांगल्या दोन तो चारी पाय उतळीत मान झटकत होता त्यानं आपल्या शरीराला अनेक चित्र झटके दिले मधूनच तो उंच उडी मारी पायांच्या खुरांनी जमीन उकरी पण शेवटी तो दमला आणि गप्प उभा राहिला त्याच्या तोंडातून फेसाची धार लागली तो एकसारखा फुसफुसू लागला तेवढ्या शोनानं धावत जाऊन बाबांना बोलावून आणलं त्याने त्याला वेग घातले पण माझ्या हातांची पकड सोडवताना मात्र त्यांना फारच त्रास झाला माझ्या अंगाला हात लावला की अग्नीसारखा चटका बसत होता म्हणे मी विचार करू लागलो दोन घटका एका रांटी शक्तीशी झटापट खेळूनही माझ्या अंगावर एक सुद्धा अवखाडा कसा नव्हता माझं शरीर हाताला चटका बसणे इतपत कसं तपू शकलं सोनाला मी कुतूहला ना विचारलं शोना तुला कधी खेळताना लागलं होतं का रे तो म्हणाला अनेकदा एकदा तर गंगेच्या पानात मी खोलवर सुरकांडी मारली पाण्यात टोकदार शिळा होती माझं डोकं नेमकं त्याच्यावरच आदळलं एकदम डोळ्यासमोर काजवे चमकले पाण्याबाहेर आलं तो पाण्याचा रंग लाल भडक करीतच माझ्या डोक्याला खोक पडली होती ब्रह्मदत्तानच मला पाण्याबाहेर काढलं होतं कसला तरी औषधी पाला दगडानं वाटून त्यानं त्याचा रस माझ्या डोक्यावर सोडला होता आई रागावेल म्हणून मी हे तिला कधीच सांगितलं नाही तूही सांगू नकोस माझ्या पुढं डोकं वाकून त्यानं डोक्यावरची जखमीची खून मला दाखविली शोनाला खोक पडते त्याच्या अंगातून रक्त वाहतं मग माझ्याही अंगातून ते वाहणारच मी ताडकन उठलो आणि तसाच पर्णकुटीत गेलो तिथे अनेक बाण धनुष्य रांगेत ठेवली होती त्यातला एक बाण सरकन खेचून घेतला त्याचं धारदार पात चंद्रकोरीसारखं चमकन चमकलं हातातला तो बाण मी निर्धारानं डोक्याच्याही वर उचलला त्याचं धारदार टोक बरोबर पायाच्या चंप्यावर येईल असं धरलं आणि बाण हातातून सोडून दिला आपल्या पायात तो आता कचकन रुतणार या कल्पनेने शहारून मी गपकन डोळे मिटून घेतले डोळ्यापुढं तेजस्वी प्रकाशाशी तरणारी वलय उभी राहिली बाण पायावर पडला पण नुसतं गवताच्या काडीनं काहीतरी टोचल्यासारखं का मला वाटलं बाणाचं टोक माझ्या पायाच्या कातडीत घुसलं नव्हतं मला वाटलं मी तो सोडायला चुकलो असेल म्हणून पुन्हा पुन्हा मी तो माझ्या पायावर सोडला पण एकदाही त्याचं टोक माझ्या पायाच्या कातडीत घुसलं नाही बारकाईनं मी पायाकडं पाहिलं तिथं एखादा साधा व्रणही उठलेला नव्हता कुतुहलाचं आणि शंकेचं पिश्याच माझ्यासमोर अनेक प्रश्नाच्या झिंज्या पसरून नाचू लागलं मी माझ्या हातातील बाणाचं टोक वेड्यासारखं मांडी दंड छाती पोट जिथं मिळेल तिथे जोमाने खुपसण्याचा प्रयत्न करू लागलो पण कुठंच ते शरीराच्या आत तसू भरही शिरू शकत नव्हतं का शिरू शकत नव्हतं ते का का हे प्रश्न मला सतत उद्भवत राहिले माझ्या शरीरावरचं कातडं अभेद्य आहे की काय मनाच्या आकाशातून शिंकीची एक वीज या कडेपासून त्या कडेपर्यंत कडाडत गेली होय माझ्या सर्वांगाभोवती एक कशानाही न तुटणारा अभेद्य कवचच असलं पाहिजे अभेद्य कवच वाह मग धावत्या रथातूनही मी जरी खाली उडी मारली तरी कधी मला लागणार नाही दगड धोंडे किंवा कसले शस्त्र यापासून माझ्यावर कधीच घाव होणार नाही घाव होणार नाही म्हणजेच मी कधीही मरणार नाही कधीही मरणार नाही माझी ही, ही, ही सोनेरी रंगाची त्वचा अशीच सदैव झळाळत राहणार मी अमर राहणार माझी त्वचा अभेद्य आहे म्हणूनच आज त्या उन्मत कोणाशी झगडताना मला कुठंच नाही लागलं मला कवच आहे माझ्या कानात झगझगणारी कुंडलं आहेत शोन माझा सक्का भाऊ आहे तरीही त्याला मात्र कवच आणि कुंडलं यापैकी काहीच नाही मला एकट्याला ती का मिळतील मी कोण आहे कोण आहे मी शंकेची टिटवी माझ्या मनाच्या आकाशात कर्कशपणे केकाटू लागली उलटसुलट विचारांचा अग्नी धुमसू लागला वाटलं आपण या सर्वाहून कोणीतरी वेगळं आहोत त्यांच्यातनी आपल्यात फारच मोठं अंतर आहे पण या विचारांची माझी मलाच खंत वाटू लागली ज्या राधा मातेचं दूध मी प्यालो होतो जिच्या रक्तामासांचा वसा घेऊन मी वाढलो होतो जिनं माझ्यासाठी काबाडकष्टांचं पर्वत उपसला होता तिच्या प्रेमाशी त्या विचारांनी मी कृतज्ञ होत नव्हतो काय वसुदादा वसुदादा म्हणून ज्यानं माझ्या नावाचा निरागसपणा एकसारखा जप केला होता त्या माझ्या प्रेमळ भावाशी ती प्रतारणा नव्हती काय माझं मन बंड करून उठलं आणि मला कठोर जाणीव देऊ लागलं मी कोण आहे मी कोण आहे असा वेड्यासारखा किंचाळू नकोस लक्षात ठेव तू अधीर धा अधीर अधिरथ बाबा नि राधमाता राधामाता यांचा मुलगा आहेस सुतपुत्र कर्ण आहेस शोनाचा वडील बंदू कर्ण आहेस सारथ्यांचा कुलातील एक सारथी आहेस एक सारथी दुसऱ्या दिवशी बाबांनी मला हस्तिनापूरला निघण्याची तयारी करून ठेवायला सांगितली मी त्यांच्या आज्ञेप्रमाणे लागणार एक एक साहित्य एकत्र करू लागलो मनात अनेक विचारांचं काहूर दाटलं होतं आता चंपानगर सोडावं लागणार होतं इथले हे आकाशाशी स्पर्धा करणारे किंशुक सांत्वन दंडनी मधुक पाटल नि खदिराचे वृक्ष आता मला अंतरणार होते इथल्या पत्ररथ शेण कोकीर क्रोच कपोत या पक्ष्यांपासून आता दूर दूर जाणार होतो इथल्या ब्रम्हदत्त वीरमित्र बहुकेत ह्या मित्रांना मी दुरावणार होतो वटवृक्षाच्या छायेत असलेल्या मला गेली चौदा वर्ष आपल्या प्रेमाच्या उभारा देणाऱ्या त्या सुंदर पर्णकुटीला मी आता आचवणार होतो जिनं मला तळहाताच्या फोडासारखं जपलं होतं गाईच्या वासरासारखं वाढविलं होतं फरणीच्या शावकासारखं जतन केलं होतं त्या राधा मातेला सोडून मी आता दूर कुठेतरी जाणार होतो जिच्या दुधाचे तुषार अजूनही माझ्या ओठावरून सुकले नव्हते त्या माझ्या प्रिय मातेला आश्रुतशिवाय दुसरं काही न देता मी जाणार होतो वसुदादा वसुदादा या नावाचा उच्चार करताना ज्याचे ओठ कधीही थकले नव्हते त्या चौकस निरागसनी भाबड्या शोनाची आणि माझी आता ताटातूट होणार होती आणि सगळ्यात मोठी अशी एक गोष्ट मला एकसारखी जाणू लागली की, की इथल्या गंगामातेच्या फाट पाण्यातून वर येताना माझ्यासाठी उत्साहाचे प्रचंड स्रोत घेऊन येणाऱ्या सूर्यदेवांना पुन्हा त्याच सुरुवात मी इथून पुढं पाहणार नव्हतो मी हस्तिनापुराला जाणार होतो कसं असेल ते हस्तिनापूर तिथं मोठमोठे वाडे आहेत ना म्हणे प्रचंड व्यायामशाळा अनेक विध शस् शस्त्रांनी ठासून भरलेल्या शस्त्रशाळा पुरपुरणाऱ्या धिप्पाड घोड्यांच्या रंगाने भरून गेलेल्या अश्वशाला सांत्वन वृक्षांसारखे आकाशाच्या पोटात ज्यांचे कळस गेले आहेत अशी भव्य मंदिर तिथे आहेत आणि दाराच्या कवाडासारखी छाती असलेले पिळदार दंड आणि मांड्या असलेल्या असंख्य योद्धे यांनी ते गजबजून गेलं आहे कुरकुलातील पराक्रमी राजांच्या राजधानीचं नगर आहे म्हणे ते कोणत्या दिशेला असेल ते विचारांच्या तंद्रीत हाती लागे ते साहित्य मी भराभरा रथाजवळ आणून ठेवित होतो तेवढा शोन बाहेरून आला त्यांनीही मला मदत करायला सुरुवात केली त्याला अजूनही कल्पना नव्हती की आज मीही जाणार होतो तो, तो म्हणाला वसुदादा बाबा नेहमीच रथ घेऊन इथे येतील तर किती छान होईल ना आपणाला मग नेहमीच रथातून फिरायला मिळेल मी काहीच बोललो नाही आज मी तुला सोडून जाणार हे त्याला कसं सांगावं तेच मला समजत नव्हतं शेवटी जाण्यासाठी म्हणून बाबा रथाला घोडे जोडू लागले शोचत त्यांना एक एक घोडा आणून देऊ लागला दारात उभ्या राहिलेल्या आईला मी वाकून वंदन केलं मला वर उठवीत तिनं माझ्या मस्तकाचं दीर्घ अवघ्रण केलं मला उराशी कवटाळीत भारावती गदगदून म्हणाली एकच लक्षात ठेव वसू गंगेच्या पाण्यात कधीच खोलवर जाऊ नकोस तिच्या डोळ्यातून असूंच्या सरी उघळू लागल्या त्यातील दोन असूबिंदू माझ्या मस्तकावर पडले माझ्या सर्वांगावर रोमांच उभे राहिले वायुगतीनं शरीरातील रक्त जोरानं फिरू लागलं माझ्या रक्तातील बिंदू न बिंदू त्या असूंना अत्यंतिक प्रेमानं सांगत होता माते तुझ्या या उपदेशाचं मोल कसं जतन करू केवळ एवढंच सांगतो की साक्षात मृत्यू आला तरी तुझा वसू कधीच सत्यापासून किंचितही ढळणार नाही काहीतरी आठवल्यामुळं ती पुन्हा पर्णकुटीत गेली लागलीच बाहेर येत तिनं माझ्या हातावर एक चांदीची लहान पेटी ठेवली अत्यंत भारावलेल्या स्वरात ती म्हणाली वसू जेव्हा जेव्हा तुला माझी आठवणी होईल तेव्हा तेव्हा तू या पेटीचं दर्शन घे माझ्या जागी तिलाच मान तुझी ती आईच आहे असं समजून तिला सांभाळ मी पेटी उत्तराईत व्यवस्थित बांधून घेतली आणखी एकदा आईला वंदन केलं तिनं थरथर त्या देह दह्याचे चार थे माझ्या हातावर घातले मी ते घेतले एकदा त्या सगळ्या पर्णकुटीवर दृष्टिक्षेप टाकून मी ती डोळ्यात सामावून घेतली आणि वळलो रथ तयारच होता शोन बाबांना काहीतरी विचारीत होता बाबांनी मला रथात बसायला सांगितलं मी रथात बसताच सोनानं बाबाला विचारलं दादा कुठं निघालाय त्याचे टोळे बावरले होते रडवेलेले झाले होते तो माझ्या बरोबर हस्तिनापुराला येणार आहे तू जात बाबांनी घोड्यांचे बेग आपल्या हातात घेऊन एकदम त्याच्या पाठीवर जोरदार आसूड मारीत त्याला सांगितलं घोडे चौकर उधळले आणि वेगानं धावू लागले शोन हात उंचावीत दादा थांब दादा थांब म्हणत रथा मागून धावू लागला आईने पुढं होत चटकन त्याला पकडलं मी सुटकेचा निश्वास टाकला रथ पुढं धावू लागला पण शोन पुन्हा आईच्या हातातून निसटला होता दूरवर त्याची लहानशी आकृती पुढं पुढं सरकताना दिसत होती उत्तरीय सावरीत एक हात वर उंच करीत तो धावतच होता नगरीत सीमेपर्यंत आम्ही आलो मला वाटलं होतं शोन दमून शेवटी तसाच परत जाईल पण हात उंचावीत तो अजूनही धावतच होता मी बाबांना रथ थांबायला सांगितला आम्ही थांबलेले पाहून तो जास्तच वेगाने धावू लागला भोळ्या भाबड्याने पोरकट वाटणाऱ्या शोनाच्या अंगीसुद्धा किती मोठी चिकाटी होती त्याला माझ्या समोर माझ्या बरोबर यायचं होतं म्हणून तो भान विसरून धावत होता किती हट्टी होता तो पण हट्ट तरी कसा किती सहज आणि निर्भय प्रेम होतं त्याचं माझ्यावर थोड्या वेळात तो धापावत आमच्या जवळ आला त्याची कोळी मुद्रा घामानं डवरून गेली होती फारच दमला होता तो पण तशा स्थितीतही चटकन पुढं होत त्याने वेगाने रथात झेप घेत उडी मारली चेहरा रडवेला करून धाप लागल्यामुळं तुटक तुटक शब्दात तो म्हणाला मला मला सोडून जातोस की काय रे दादा तू गेलास तर मीही तुझ्याबरोबरच येणार परत जाणार नाही मी बाबांच्याकडं पाहिलं क्षणभरात थांबून कसला तरी निश्चय केल्यासारखं के ते म्हणाले ठीक आहे चल तूही शोनानं आनंदानं मला एकदम कडकडून मिठी मारली मी उत्तरायानं त्याच्या तोंडावरचा घाम पुसला खरंच किती भाग्यवान होतो मी मला शोनासारखा प्रेमळ भाऊ लाभला होता नगरीजवळची एक खु एक एक खुनेची ठिकाणं मागं पडू लागली आजूबाजूच्या गर्द वनराईत चंपा नगरी अस्पष्ट होऊ लागली माझं बालपणही अस्पष्ट होऊ लागलं माझ्या बालपणाचे ठसे उमटलेला तो हिरवा असमंत क्षणाक्षणाला डोळ्याआड होऊ लागला बकुल खदीर दंडणीचे वृक्ष माग पडू लागले भूक्षत्रासारख्या दिसणाऱ्या चंपा नगरीतील आमच्या शेजाऱ्यांच्या पर्णकुट्या माग पडू लागल्या दोन दिवसापूर्वी ज्या पठारावर आम्ही राजसभेचा खेळ मांडला होता ते नगरी बाहेरचं पठार आलं त्यावरचा काळा पाषाण मध्यभागी एकाकीपणं तापत उभा होता मला राजा म्हणून मान देणारं ते लुटुपुटीचं पाषाणाचं सिंहासन महाराज वसुसेनाचं ते सिंहासन मला मुखपणं निरोप देऊ लागलं हात उंचाव मी त्यालानी चंपा नगरीला वंदन केलं माझं जीवन बालपणाची हिरवळ सोडून धावू लागलं चंपा नगरीकडून हस्तिनापुराकडे आता कर्णाची पुढची कहाणी हस्तिनापुरामध्ये पुढील आयुष्य कसं जगतो ते ऐकण्यासाठी विसरू नका आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद